नमस्कार मित्र, माझं नाव अमोल पवार. आपला हा आता आठ साली ऊसाचा प्लॉट आहे. तर लागण आपण साधारणतः पंधरा ऑगस्टला स्टार्ट केली होती. आता लागण आपला चांगला उतार झालेला आहे. तर यामध्ये आता आपण आठ दिवसापूर्वी टिंजर हे औषध मारलं, तणनाशक फवारणी केली होती. त्यासाठी आपण एक व्हिडिओ बनवला होता, तो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तणनाशक यासाठी मारलं की आता आपल्याला पहिला डोस टाकायचा आहे त्याला. तर तो पहिला डोसचं नियोजन करण्यासाठी आधी तण आपल्याला नाहीसं करणं गरजेचं होतं, त्यासाठी आपण तणनाशक मारलं होतं. आणि आपण शहाऐंशी झिरो बत्तीस या वाणाची निवड केलेली आहे आठसाली ऊसासाठी, कारण आठसाली ऊस म्हणजे आपला जवळ सोळा सतरा महिन्यानंतर तो कारखान्याला तोडीस जाणार आहे. त्यामुळे त्याला शा तुरे फुटू नये यासाठी आपण शहाऐंशी झिरो बत्तीस या वाणाची निवड केलेली आहे आणि ॲव्हरेज पण चांगलं भेटतं. तर आता आपलं जे नियोजन आहे खताचं, तर ते आपण पारंपरिक पद्धतीनं करणार आहोत, कारण आपल्याकडे सध्या ठिबकचे उपलब्धता नसल्यामुळे आपण आता फ्लोनी पाणी देत आहोत, त्यामुळे पारंपरिक पद्धतीनं नियोजन करत आहोत. तर आपण आता पहिला डोस कोणता कोणता घेतलेला आहे ते तुम्हाला दाखवतो. आता आपला पहिला डोस आहे, तर त्याचं व्यवस्थापन आपण कसं केलेलं आहे ते तुम्हाला दाखवत आहोत. तर आपण सर्वप्रथम आपण पाच प्रकारचे खतं घेतलेले आहे पहिल्या डोससाठी. तर त्यामध्ये आपण सर्वप्रथम हे दहा सव्वीस सव्वीस महाधन कंपनीचं घेतलेलं आहे. तर याची विशेषता अशी आहे की हे झिंक कोटेड आहे. झिंक कोटेड असल्यामुळे याचा शंभर टक्के जमिनीत ते विरघळणार आहे, त्यामुळे आपल्याला त्याचा रिझल्ट चांगला मिळणार आहे. दहा सव्वीस सव्वीस मुळे वापरल्यामुळं ऊसाच्या मुळ्या ज्या आहे त्यांची वाढ जोमदारपणे होते आणि ऊसाची वाढ भरघोसपणे होण्यास मदत होते. तर हे झालं आपलं दहा सव्वीस सव्वीस. त्यानंतर आपण दुसरं मटेरियल यूज केलेलं आहे single super phosphate. Single super phosphate हे अतिशय स्वस्त असं या हे आहे, त्यामुळे ते एक आपण यूज केलेलं आहे. त्याचा उपयोग याच्यासाठी होतो की याच्यामुळे रान आपलं भुसभुशीत राहतं आणि ऊसाच्या मुळ्या वा पांढऱ्या मुळ्या पण वाढण्यास मदत होते त्याच्यामुळं. तर यासाठी आपण हे यूज केलेलं आहे. तिसऱ्या प्रकारचं खत आपलं हे आहे मॅग्नेशियम सल्फेट. मॅग्नेशियम आपण यासाठी वापरत आहोत की कारण जे सूर्यप्रकाश जो आहे तो जेव्हा पानावर पडतो तर त्याच्या हरितद्रव्याचं प्रमाण हे वाढवतं आणि त्याच्यामुळं हरितद्रव्याचं प्रमाण वाढल्यामुळं प्रकाश संश्लेषण क्रिया फास्ट होते आणि त्याच्यामुळं ऊसाची वाढ भरघोसपणे होते. तर त्याशिवाय अजून ऊसाच्या मुळ्यांचं प्रमाणही चांगल्या प्रकारे वाढतं, त्यासाठी आपण हे मॅग्नेशियम वापरलेलं आहे. आणि चौथ्या प्रकारचं खत आहे आपलं हे उज्ज्वला कंपनीची युरिया वापरलेली आहे. नायट्रोजन शेहेचाळीस टक्के आहे याच्यात. नायट्रोजनमुळे हिरवेपणा ऊसाला फार भेटतो, त्याच्यामुळे प्रकाश संश्लेषण वाढून त्याची झाडाची वाढ चांगली होती आणि फुटे वाढण्याचं प्रमाण पण चांगलं असतं. तर पाचव्या प्रकारचं आपण खत वापरलेलं आहे एम ओ पी, तर म्युरेट्स ऑफ पोटॅश. तर याचा उपयोग आपल्याला जमीन भुसभुशीत राहण्यासाठी आणि झाडाची साईज वाढते याच्यामुळं, ऊसाची साईज वाढते आणि मुळांची संख्या पण झपाट्याने वाढते आणि झाड एकदम हिरवेगार राहते आणि ताजेतवाने राहते. तर यासाठी आपण या पाच प्रकारच्या खतांची निवड केलेली आहे. हा, तर आपण खताचं नियोजन या प्रकारे केलं आहे. तर एकरी आपण दोन गोण्या सिंगल सुपर फॉस्फेट, दोन गोण्या दहा सव्वीस सव्वीस महाधन कंपनीचं वापरलेलं आहे, एक गोणी एकरी एम ओ पी वापरलेला आहे, एक गोणी युरिया वापरलेली आहे आणि एक गोणी मॅग्नेशियम सल्फेट वापरलेला आहे. तर एक गोणी पंचवीस किलोची आहे ती. अशा प्रकारे आपण खताचं व्यवस्थापन केलेलं आहे. आता तुम्हाला खत कसं कालवायचं याचं प्रात्यक्षिक पण आम्ही देणार आहोत. तर त्यासाठी सर्वप्रथम आपण असा बारदाना एक आतरून घ्यावा, लांब लांब बारदान पाहिजे, ज्याला कुठे होल नसलं पाहिजे, म्हणजे आपल्याला कालवण्यासाठी व्यवस्थित त्याचा उपयोग करता येईल. तर त्याचा तुम्हाला आता आम्ही डेमो देत आहोत. खत कसं कालवायचं याचं तुम्हाला प्रात्यक्षिक देत आहोत. तर सर्वप्रथम आपल्या याच्यात आता दहा सव्वीस सव्वीस हे दाणेदार मोठ्या स्वरूपात आहे, त्याच्यामुळे ज्याची साईज मोठी आहे ते का आधी खाली टाकायचं. त्याच्यामुळे आधी आपण दहा सव्वीस सव्वीस खाली टाकत आहोत. असं टाकून घ्यायचं आणि थोडं असं लोटून घ्यायचं, एक समान प्रमाणात टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण सिंगल सुपर फॉस्फेट की जे पण दाणेदाराचं आहे त्याचा एक थर देत आहोत. हे सारख्या प्रमाणावर एकमेकावर पडलं पाहिजे याची काळजी घ्यायची. हे समप्रमाण पसरून घ्यायचं आणि असं एखादं ढेपड असलं तर ते फोडून असं हे करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण तिसरं खत हे एम ओ पी टाकत आहोत. मध्यभागी टाकायचं आणि सगळीकडे सारख्या प्रमाणात टाकायचं, कालवण्या जेणेकरून आपल्याला कालवण्यास सोपं जाईल. हे सारख्या प्रमाणावर सगळीकडे पसरून द्यायचं आहे. त्यामुळे आपण ज्यावेळेस कालवण्यासाठी तीन पलट्या देणार आहोत तर ते आपल्याला सोपं जाईल. आता हे तीन टाकल्यानंतर परत दहा सव्वीस सव्वीसची एक गोणी परत त्याच्यावर टाकायची आहे. दहा सव्वीस सव्वीस टाकल्यानंतर आता परत आपण सिंगल सुपर फॉस्फेटचं एक गोणी टाकणार आहोत. आता याच्यानंतर आपण युरियाची एक गोणी टाकणार आहोत याच्यात.
आता सगळ्यात शेवट आपण मॅग्नेशियम टाकणार आहोत, कारण मॅग्नेशियम जर त्याच्यावर आपण आधी टाकलं त्याला पाणी लवकर सुटतं, त्याच्यामुळे सगळ्यात शेवट आपण मॅग्नेशियम टाकायचं. पंचवीस किलोची बॅग आहे, तर सगळीकडं सा-, सा-, सारख्या प्रमाणात टाकून घ्यायचं. कालवलेलं सोपं जातं आपल्याला. प्रकारे आपण खत आता प-, पसरून घेतलेलं आहे. आता आपल्याला त्याला स-, सारख्या प्रमाणात कालवायचं आहे. त्यासाठी आपण हे बादलीचा उपयोग करत आहोत. बादलीचा उपयोग यासाठी करत आहोत की याचं काठ आपण बघू शकता, याला अजिबात धार नाही आहे, त्याच्यामुळे बारदाना फाटणार नाही. तर काही लोक काय करतात की खोऱ्याने पण हे करतात, पण खोऱ्याने बारदाना फाटून मटेरियल वाया जाऊ शकतं, तर याने तसं होणार नाही. त्यासाठी आता आपण पलटी देत आहोत. तर मटेरियल पूर्णपणे कालवण्यासाठी तीन पलट्यांची गरज आहे. तर त्याचं आता तुम्ही आम्ही तुम्हाला दाखवत आहोत की कशा पलट्या दिल्या पाहिजे. तर हे असं बादली पूर्णपणे खाली गेली पाहिजे शेवटपर्यंत आणि वरती एकाच ठिकाणी खत सगळं हे झालं पाहिजे, म्हणजे पूर्णपणे मिक्स होऊन जातं. अशा प्रकारे मिक्स होतं. नंतर हा ही पहिली पलटी, अशा आपण तीन पलट्या देणार आहोत.
सरीच्या टकरीच्या अंदाजानुसार तुमचं माप घेऊ शकता. तर आपण आता हे असं एक एक बादली भरून घ्यायची आणि ओटीमध्ये टाकायची आहे. तर ओटी आपण ही कशी बनवलेली आहे, तर याचीच मटेरियलचीच गोणी घ्यायची. हे दोन तोंड आहे ना असे एकत्र करायचे, हे दोन तोंड एकत्र करायचे, इथलं हे दोऱ्याने बांधून टाकायचं. तर अशा प्रकारे ओटी होती तयार. ती इथून दुमटून अशी कमरेला बांधून घ्यायची. तर अशा प्रकारे आपण ती बांधलेली आहे. फुल बादली भरून हे आमचं माप आहे, तर तुम्ही तुमच्या शेतात तुमच्या टकरीनुसार ते माप ठरवू शकता. आता तुम्हाला खत कसं टाकलं जातं त्याचं प्रात्यक्षिक दाखवू. आता आपण मटेरियल टाकत आहोत, तर मटेरियल कसं टाकायचं, साधारणतः एक ओंजूळ मटेरियल घ्यायचं आणि असं पूर्ण एकमेकाला हे असं भिडत चाललं पाहिजे. असं मटेरियलचा कुठेही मध्ये गॅप नाही सुटला पाहिजे ना, असं मटेरियल टाकत चालायचं आहे.
आता आपण बघू शकता सरींमध्ये पूर्णतः तुम्हाला मटेरियल एकसारख्या पद्धतीने पसरलेलं दिसतं आणि आपण माप एकदम क्लिअर घेतलं होतं. अशाच पुढं तुम्हाला पूर्ण ऊस तुटेपर्यंत सगळं नियोजन आम्ही या चॅनलवर तुम्हाला दाखवू. आम्ही या ऊसाचं उत्पन्नाचं साधारणतः टार्गेट एकरी पंच्याऐंशी टन ठेवलेलं आहे आणि तुम्हाला निश्चित तिथपर्यंत घेऊन जाण्याचा आमचा मानस आहे. तर तुम्हाला हे असेच उत्पन्न काढायचे असले आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.